सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कृष्णा कालव्याच्या पाण्यासाठी किर्लोस्करवाडी पाटबंधारे कार्यालयास घेराव. चार दिवसात पाणी नाही सोडा नाहीतर टाळेबंद आंदोलन, संतप्त शेतकऱ्यांचा इशारा. कृष्णा कालव्याच्या लांबलेल्या आवर्तनामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. पिके जळून चालली आहेत. या कारणाने दुधंडी येथील संतप्त शेतकऱ्यांनी किर्लोस्करवाडी येथील पाटबंधारे विभागास घेराव घालून पाटबंधारे शाखाधिकारी अमोल पाटील यांना जाब विचारण्यात आला व चार दिवसात पाणी नाही सोडले तर टाळेबंद आंदोलन केले जाईल असा इशारा शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे देण्यात आला. निवेदनात म्हटले आहे की पलूस तालुक्यातील वसगडे बंधारेपर्यंत कृष्णा कॅनल छोटी कृष्णा नदी म्हणून ओळखला जातो. सदर कॅनलवर शेतीमधील ऊस, द्राक्षबाग, अन्य पिके या रब्बी हंगाम, खरीप आणि या तिन्ही ऋतूंमध्ये कृष्णा कॅनलवर सर्व पिके अवलंबून आहेत. पाटबंधारे विभागातील राजकीय हस्तक्षेप थांबवून कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कॅनलवर आरक्षित असलेले दोन पॉईंट सदुसष्ट टी एम सी पाणी नियमित आवर्तन सुरळीत सुरू हवे, अन्यथा अजूनही भीषण परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. आत्ता पाण्याअभावी ऊस, द्राक्ष या पिकांचे नुकसान होत आहे. यावेळी बाळासो नांगरे, बाबूराव नलवडे, सचिन पाटील, सागर नलवडे, विजय जाधव, चंद्रकांत जाधव, विकास जाधव, शिवराज शेळके, राजाराम ठीक, विक्रम जाधव, सतीश पाटील, रतन नलवडे, अक्षय साळुंखे, सूरज पुजारी, महेश मदने, तुषार मोहिते उपस्थित होते.